तर मित्रांनो, आता मी जेवाय जाणार आहे. तर इकडं अनुसया आणि आमची भाची दिदी आणि अक्कूबाई इथं मेंढरापाशी बसायला आली ते. तर इथेच बघा आता इथं. आणि आता इथं सुंदर अशी ते सावलीला बसतील आणि मी जाणार आहे जेवायला बरं का. तर बाबांनी मटण आणलंय बोकडाचं, ते आता घरी तयार केलंय. आकू काय रे दिदा? अय्यो, मेंढरापाशी आला होय.
हो.
बरं बसा, व्यवस्थित ध्यान ठेवा.
काय नाही, आम्ही आलोय मेंढरापाशी, जा तुम्ही जेवायला.
बर बर, आलो जेवून. व्यवस्थित ध्यान ठेव बरं का, हलून जातील मेंढर. नाही तर सावलीला बस चाल, ध्यान ठेवा. पोरीला बघ काट बेटा मोडल. आता जवळजवळ 12:15 वाजले तर तरी अजून पोटात अन्नाचा घास नाही. तर आता मी जेवाय जाणार आहे. त्याचं कारण विषय असा आहे की बाबा गेलं होतं बाजाराला. जवळजवळ महिना 2 महिने आपण जी उन्हात तानात कष्ट करून आणि मेंढराच्या मागं उन्हात वाऱ्यात पावसात कशात बी असं म्हणजे जीवाची पर्वा न करता आपण फिरून ह्या मेंढराचा सांभाळ केला आणि जी कुकरी वाढवली होती ती कुकरी आपण बाजारात नेली आणि तीच कुकरी विकण्यासाठी बाजारात आज बाबा गेले होते. तर त्यांना उशीर झाला. उशीर झाल्यामुळं आता त्यांना लेट झाल्यामुळं आम्ही अजून जेवलो नाही मित्रांनो. इतकं भयानक ऊन झालंय की लय ऊन झालंय. तर आता अनुसया, माझी बाची दिदी आणि आकूबाई ही इथं आली तर मेंढरापाशी. आता आपण जाणार आहे, मी जेवायला जाणार आहे. तर चला पाहूया आपण जाऊ. तर मी आलोय आता वाड्यावर मित्रांनो जेवण्यासाठी. तर इथं आमचं बाबा जेवते आहे आणि हे आपली भाजी, इकडे भाकरी. आई मला वाढ. कसं काय झालंय बाबा कालवण? तर मित्रांनो, आता जेवाय बसलो. ये जेवायला तुम्ही बी. सुंदर असं जेवतो आणि जातो मेंढरा बरं का. तर अशा प्रकारे बाजरीची भाकर आणि बोकडाचं मटण. कांदा द्याव बाबा.
हो घ्या.
तो कांदा बिंदा एकदम व्यवस्थित असं टकाटक मध्ये.
अहो काय झालं बरं का, ह्यो चैताचा महिना आहे.
आज आली नाही ना मुका
आणि काय सांगायचं, उन्हाचा राव महिना ही काय कुकरिया ह्याच्यात भिजून घातली तर या पोत ही करून आणि चैत्या महिन्यात काय जगायची मार्ग नाही राव. ह्यो काय ही दोन कुकरी ह्यात भिजून घातलंय, पाळ भिजावलं हे आणि ह्यात दोन कुकरी. चैत्या महिन्यात लय अवघड आहे राव. आम्ही तर कसं वागायचं काय करावं झाले उन्हाचं. मेंढराच्या मागं आम्ही चालतो उन्हा तानाचं, तर आमचं तर कसं होत असेल पाहुणं, लय अवघड आहे.
सोपं ना विषय हा.
सोपं नाही राव विषय ह्यो.
हा.
ह्या काय दोन कुकरी याच्यात घातली तर या पोत्यात उन्हा तानाची.
ऊन सोसाना म्हणून.
ऊन सोसाना म्हणून.
अर्धा मध्ये दमाने.
गोडा पडला म्हणा.
हलवाय पाहिजे थोडं. आयला म्हण, आयला म्हण, जाय आयला म्हण.
उन्हात नको जाऊ.
ए, उन्हात नका जाऊ, उन्हात नका जाऊ. आईला सांग, आईला म्हणा आजी म्हणा घोडा पडला.
काय माहिती.
म्हणा पडला.
उठला की म्हणा.
तर अशा प्रकारे सुंदर असं जेवण झालं मित्रांनो, पोटभर जेवलो. आणि कडक उन्हाचं म्हणजे लयच ऊन वाढलं येड्यागत. तर मग मेंढरं काय उभी राहत नाही, तास दोन तास मेंढरं उभी राहिली की चाललीच चराय लगेच. तर ऊन इतकं भयानक लागतंय की लय भयानक ऊन लागतंय बरं का. तर मग आता मेंढरं हलवून आणली तर कुबूत कुबूत सोडली तर मेंढरं. तर अशा प्रकारे दिवसभर उन्हात तानात फिरायचं, पाण्याच्या शोधात, चाऱ्याच्या शोधात. जोपर्यंत त्यांचं पोट भरत नाही तोपर्यंत चालत राहायचं. आणि शेवटी पोट भरलं की घरी आरामात मित्रांनो जेवण करायचं आणि झोपायचं. झोपल तेवढाच आराम, नाही तर आपल्या या धनगरी जीवनामध्ये आराम हा विषय नाही. असं हळूच उठतं आणि कोणीतरी म्हणतं धनगरी जीवन खूप सुंदर असतं बरं का. खरंच सुंदर असतं मित्रांनो धनगरी जीवन, इतकं भारी धनगरी जीवन आहे ना. खरंच धनगरी जीवन एकदम सुंदर आहे. पण त्याच्या मागचं कारण असं आहे मित्रांनो, इथं ऊन पाहावं लागत नाही. सकाळच्या जर समजा 10 वाजता तहान लागली तर संध्याकाळी 4 वाजता पाणी प्यायला भेटतं. जेवण जेवायचं म्हटलं तर सकाळचं जर समजा माणूस नाही आलं किंवा माणूस बाहेरगावी कुठं गेला असेल तर इथं 12-1 वाजेपर्यंत जेवणाला म्हणजे भूक काढावं लागते. आणि भूक काढून सुद्धा, भुकाला दम काढून सुद्धा उपाशी पोटी राहावं लागतं आणि उन्हातानात चालावं लागतं बरं का मित्रांनो. याला म्हणते धनगरी जीवन. आणि ह्या संघर्षाच्या पाठीमागं खरंच कष्ट आहे आणि या कष्टातूनच खरं फळ. इतकं कष्ट केल्यानंतर देव फळ देणारच की मित्रांनो, होय का नाही देणार? हा, मग कष्ट करत राहा मित्रांनो. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, घाम अंगातला गळल्याने ना आपला शरीराचा व्यायामही होतो आणि कष्टही होतं आणि दीर्घकाळ आपल्याला ज्या कष्टातून ज्या घामातून आपण कमावणार आहे ती दीर्घकाळ आपली संपत्ती टिकणार आहे मित्रांनो. म्हणून कष्ट करत राहा, धंदा कुठलाही असो फक्त कष्टाचा असावा. तर इथं थांबतो मित्रांनो आणि धन्यवाद बरं का.